नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की आता मालिकेत खूप मोठा ट्विस्ट आहे. धनंजयच्या हट्टापायी आता नंदिनी आणि काव्याने जे आहे ते घर सोडलेलं असतं. तर इकडे आल्यानंतर सुद्धा काव्याला आता तिच्या वडिलांचं बोलणं ऐकावं लागतं. तर नंदिनीने काव्याला अजूनही माफ केलेलं नाहीये. दुसरीकडे आता पार्थने स्वतःला कोंडून घेतलेलं असतं, तर बाहेरून मालिनी त्याला सारखा आवाज देत असते. तर हे सगळं घडत असताना आता रम्याची चांदी होणार आहे. म्हणजे पार्थ तिला विचारत असतो की तुझा अजूनही माझ्यावर प्रेम आहे का आणि तू माझ्यासोबत लग्न करशील का? तर मालिनी काव्याला आता पार्थचा निर्णय ऐकवते, तेव्हा काव्याला खूप राग येतो. तर पार्थला घरी बोलवत काव्या आता त्याला घट्ट मिठी मारते की मला फक्त एक संधी द्या. खरं तर पार्थचंही अजूनही काव्यावर तितकंच प्रेम आहे, फक्त रागामुळे तो सगळं काही करत असतो. तर काव्याने आता सगळ्या गोष्टींचा विचार करत ती हॉस्पिटलमध्ये जे आहे ते पोहोचलेली असते. तर हॉस्पिटलमध्ये येऊन पार्थ आता काव्याचे हात पकडत म्हणतो की लवकर बरे व्हा, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाहीये. तर मित्रांनो, आता दोघांची जोडी खूप छान जे आहे ते चाललेली आहे. आता बघूया पुढे काय होतंय, सगळंच पाहणं रंजक आहे. पण तुम्ही ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.